तयार राहायचंय.
लक्षात अबसेंट. वॉकवर दिलाय प्रज्ञा बिचारायला.
पस्तीसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस ठाणे या ठिकाणी सुरू आहेत आणि यावेळी शहाऐंशी किलो वजन गटातील सेमीफायनलच्या कुस्त्या
बोलत राहते आणि
आपल्यासमोर
ताबा मिळवतोय.
या ठिकाणी सुरू आहेत. लाल कॉस्ट्यूम परिधान केलेला आनंद गडदे
चार गुणांची आघाडी घेतली.
चार गुणांची आघाडी घेतलेली आहे.
चित करण्याच्या
चित करण्याच्या प्रयत्नात लाल कॉस्ट्यूम परिधान केलेला आनंद गडदे.
बोल ना जरा.
अतिशय अटीतटीच्या या कुस्त्या या ठिकाणी सुरू आहेत आणि कुस्ती खड्या स्थितीत घेण्याचा पंचांचा इशारा. शहाऐंशी किलो वजन गटातील पहिली सेमीफायनल आणि ब्ल्यूने धोकादायक स्थितीत नेलंय रेड कॉस्ट्यूमला आणि चितपटीने विजयी झालेला आहे निळा कॉस्ट्यूम परिधान केलेला गणेश बहुरे. शहाऐंशी किलो वजन गटातील फायनलमध्ये
प्रवेश.
प्रवेश.